चला तर मंडळी, आज आपण आवळ्याची मस्त चटपटीत अशी आंबट गोड आणि वर्षभर टिकणारी रेसिपी बनवतोय. बनवायला खूप सोपी आहे, कोणीही बनवू शकता, शिवाय ही पौष्टिक देखील आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तर तुम्हाला जर समजा जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही हे आवळे जास्त घेऊ शकता. मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये पाणीसुद्धा चांगलं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं गरम झालं यावर चाळणी ठेवते आणि त्यानंतर ही ताट आहे ते यावर ठेवायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यावर तुम्ही वाफवू शकता. तर मी अशी कढईमध्ये वाफवून घेते. झाकण लावायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं हे वाफवून घ्यायचे. मी वीस मिनिटं आवळे मस्त वाफवून घेतले. तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे. आता हे काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे पूर्णपणे. तुम्ही पाहू शकता याच्या कळ्या सुद्धा सेपरेट झालेल्या आहेत. पंधरा ते वीस मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे म्हणजे हे चांगले मऊसूद होतात. हे बघा, याच्या कळ्या एकदम थोड्या सेपरेट झालेल्या आहेत. आता काढून पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर हे बघा, वाफवून घेतलेले आवळे मी छान थंड करून घेतले. याच्या कळ्या बघा सहज निघतायत. अशा कळ्या काढायच्या आणि याच्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या. सगळे आवळे असे सोलून घ्यायचे म्हणजे बिया याच्यातल्या काढून घ्यायच्या. अगदी झटपट हे आवळे सोलले जात आहेत, कळ्या अगदी पटकन निघतायत, कारण आपण आवळे पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेतले. चांगले वाफवले गेले तर छान असे हे कळ्या पटकन मोकळ्या होतात, सेपरेट होतात. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा डायरेक्ट वाफवून घेऊ शकता. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. तर हे बघा, सगळे आवळे मी असे याच्या कळ्या आहेत त्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने करून घ्यायच्या. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे आवळ्याच्या कळ्या ज्या आपण मोकळ्या केल्या आवळ्या सुटसुटीत केले होते आवळे, ते यामध्ये घालायचे आणि झाकण लावून पाणी न घालता अजिबात एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. अजिबात पाणी घालायचं नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आहे आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे अशी मस्त स्मूथ पेस्ट तयार होते. चार ते पाच वेळा मी मिक्स केलंय चमच्याने आणि त्यानंतर अशी ही पेस्ट बनवून घेतली, म्हणजे छान अशी मऊसूद पेस्ट तयार होते. आता ही एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता वाटीमध्ये का काढली आहे याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगते. पहा, आपली ही एक वाटी भरून पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. ही आवळ्याची पेस्ट आहे ती या कढईमध्ये घालायची. तर सगळी पेस्ट मी घालून घेतली. अजून गॅसची फ्लेम मी चालू केलेली नाही.
पेस्ट घालून झाल्यानंतर सारख्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. यासाठी आवळ्याची पेस्ट आहे ती मोजून घेतली आहे. जेवढी पेस्ट येईल ना तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. तर मी एक वाटी आवळ्याच्या पेस्टसाठी एक वाटी साखर घेतली. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. यामुळे याला रंग खूप सुंदर येतोय. आपण मस्त आवळ्याची चटपटीत आंबट गोड अशी कँडी बनवतोय. यानंतर यामध्ये साधं मीठ घालायचं अर्धा चमचा आणि अर्धा चमचा इथे मी काळं मीठ असतं ना ते घातलंय. यानंतर एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा इथे मी चाट मसाला घातलाय. चाट मसाल्याचा वापर नक्की करा, म्हणजे ही awla candy आहे ना ती खायला अगदी चटपटीत लागते. आता गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत साखर वितळत नाही. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे आवळा आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे आणि व्हिटॅमिन सी आहे ते आपल्या केसांसाठी शिवाय आपल्या त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही सुद्धा मेडिकलमधनं व्हिटॅमिन सीच्या गोळ्या आणून खाता काय केसांसाठी किंवा स्किनसाठी? तर असं न करता अशा पद्धतीने ही awla candy एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर तुम्ही हे खाऊ शकता. घरच्या घरी जर तुम्हाला व्हिटॅमिन सीची अशी ही awla candy मिळत असेल तर बाहेरून कशाला काय आणायला पाहिजे. औषधं खाण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही ही awla candy बनवून तर बघा, खायला सुद्धा याची चव खूप अप्रतिम लागते. तुम्ही पाहू शकता आता ही साखर मस्त विरघळून घेतली आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. यानंतर थोडासा पाण्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लोअर मिक्स करून घातलेला आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे याला बाइंडिंग खूप छान येते. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं, जोपर्यंत याचं टेक्स्चर आहे ना ते घट्ट होत नाही. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, जोपर्यंत हे मिश्रण आहे ना ते कढई सोडत नाही, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचे केस मंडळी जर गळत असतील तर त्यासाठी हे परफेक्ट सोल्युशन आहे, नक्की करून बघा. छान असं मिक्स करून घेतलंय. आता हे थोडंसं घट्ट झाल्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसामुळे awla candy आहे ना ती मस्त चटपटीत आंबट गोड अशी लागते, चवीला खूप छान लागते. शिवाय लिंबामुळे, लिंबाच्या रसामुळे हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणजे वर्षभर हे awla candy आहे ना ती टिकते. आता यानंतर यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घातलाय. साजूक तूप घातल्यामुळे आवळा कँडीला मस्त एक चकाकी येते, शायनिंग येते. आता परत मिक्स करत राहायचं आहे, एकसारखं स्लो फ्लेमवर मिक्स करत राहायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं लागतात आपल्याला ही awla candy बनवायला. तुम्हाला अर्धा तास सुद्धा लागू शकतो. जोपर्यंत हे मिश्रण अशा पद्धतीने हे बघा कढई सोडत नाही. आपलं हे आता परफेक्ट कँडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, ताटाला तूप लावायचं.
म्हणजे ही कँडी आहे ना ताटाला अजिबात चिटकत नाही. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर घेऊ शकता किंवा एखाद्या ट्रेमध्ये तुम्ही तूप लावून अशा पद्धतीने हे मिश्रण घालायचं. आता हे कँडीचं मिश्रण आहे ते सगळं मी या ताटावर घातलंय. स्पॅच्युलाने असं व्यवस्थित सेट करून घ्यायचंय. स्पॅच्युलाने यासाठी करते कारण ते चिटकत नाही याला आणि सेट व्यवस्थित होतं. तुम्ही एखादा चमचा किंवा पेला घेऊ शकता, त्याला तूप लावायचं आणि त्यानंतर या पद्धतीने सेट करायचं. पटकन असं सेट होतं. हे बघा, छान अगदी आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे कँडीचं. आता हे सेट केल्यानंतर रूम टेम्परेचरवर फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच आपल्याला अर्धा ते एक तासासाठी ठेवायचं आहे. एक तासामध्ये ना हे चांगलं सेट होतं. एक तास ठेवा म्हणजे चांगलं सेट होतं. अगदी मस्त याच्या वड्या पडतात. छान अशा कँडी आपल्या मस्त सुटसुटीत मोकळ्या तयार होतात. तर मी एक तासासाठी असंच रूम टेम्परेचरवर ठेवलेलं होतं, फ्रीजवर ठेवायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात चिटकत नाही. आता स्पॅच्युल्याने याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने हे बघा सहज निघतायत, सहज ही कँडीची जी लेअर आहे ती मोकळी होते. या पद्धतीने व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आणि याला बाहेर काढून घ्यायचं. थोडंसं वरून टॅप करते म्हणजे पटकन निघेल. हे बघा किती मस्त दिसतंय, सेट पहा किती मस्त झालंय. आता या कँडी आहेत त्या चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायच्या. शाळेमध्ये असताना तुम्ही बऱ्याच वेळा या आवळा कँडी खाल्ल्याच असतील, त्याची चव सुद्धा तुम्हाला माहिती असेल. तशीच ही आवळा कँडी बनवून तयार होते. एकदा या माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून तर बघा. सुरीला जर हे मिश्रण चिटकत असेल कापताना, वड्या कापताना, तर सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने कापून घ्यायच्या. केसांसाठी खूप फायदेशीर आहे, शिवाय त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तुम्हाला आता मी काढून दाखवते. हे बघा किती सहज निघते, किती मस्त झालेली आहे. हे बघा किती सॉफ्ट मऊसूत झाली आहे. तुम्हाला बघूनच कळेल की किती सॉफ्ट झाली आहे. याच पद्धतीने हे बघा दुसरी पहा काय मस्त दिसते. कोणीही बनवू शकतील आणि अगदी झटपट बनतात, खूप कमी साहित्यात बनतात. हिवाळा सुरू झाला की असे आवळे यायला लागतात मार्केटमध्ये, त्याचे असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवून खाल्लेच पाहिजे, कारण त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं. तुम्हाला माहिती आहे का आवळा थंडीतच का भेटतो? कारण थंडीमध्ये आपली स्किन असते ती कोरडी पडते आणि या सीझनमध्ये असे आवळे खाल्ले तर त्यापासून तुम्ही आपल्या त्वचेचा बचाव करू शकता. हे बघा मस्त चौकोनी आकारात कापली आहे, पहा अगदी बाहेर मिळते तशीच आहे की नाही. याच पद्धतीने बाकीच्या पण अशा कँडी कापून घ्यायच्या.
खूप सोपी पद्धत आहे मंडळी, करून बघा. मोठेच काय मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मुलांच्या आवडीचाच हा पदार्थ आहे. मुलांना असं चटपटीत खायला फार आवडतं, तर आयत्या वेळी तुम्ही त्यांना असं हे एखादं काहीतरी बाहेरून चॉकलेट आणून देण्यापेक्षा देऊ शकता. शिवाय हे पौष्टिकसुद्धा आहे. हे बघा, सगळ्या आवळ्याच्या कँडी मी अशा कापून घेतल्या चौकोनी आकारात. पहा, अजिबात हे चिटकत नाही आहे की नाही. मस्त सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी. आता एका मी ताटामध्ये ह्या काढून घेतल्यात. पहा किती सुंदर दिसतायत. आता यांना मार्केटसारखा फील येण्यासाठी, अगदी बाहेर मिळतात तसेच दिसण्यासाठी इथे मी पावडर शुगर घेतलेली आहे. पिठी साखर आहे ही. घरी साखर नसेल तुमच्याकडे पिठी साखर तर मिक्सरला बारीक करून चाळून घ्यायची. आता यामध्ये या कँडी घालायच्या आहेत. एकदम सगळ्या घालायच्या नाहीत, थोड्या थोड्या घालायच्या. जास्त घातल्या तर त्या व्यवस्थित कोट होणार नाही. मोठं भांडं घ्या पाहिजे तर आणि तुम्ही सगळे एकदम घालू शकता. त्यानंतर अशा मिक्स करायच्या, थोडंसं टॉस करून घ्यायचं, म्हणजे ही शुगर आहे ती छान आवळा कँडीला लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. या कँडी आहेत त्या वर्षभर टिकतात. फ्रीजमध्ये ठेवायच्या, बाहेर ठेवायच्या नाही. आणि जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही ही एक कँडी खाऊ शकता. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आहे की नाही, अगदी बाहेर मिळतात तशा कँडी आपल्या या तयार झालेल्या आहेत. सगळ्या कँडी शुगरमध्ये अशा कोट केल्यानंतर थोड्याशा झटकून घ्यायच्या. झटकून घेतल्यामुळे काय होतं, एक्स्ट्राची शुगर आहे ती निघून जाते. हे बघा, अशा पद्धतीने मस्त अगदी बाहेर मार्केटमध्ये मिळतात तशा कँडी तयार झाल्यात. तर यापुढे तुम्ही बाहेरून न आणता घरीच या पद्धतीने एकदा बनवून बघा ना, या माझ्या पद्धतीने अशी ही आवळा कँडी. आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मुरब्बा तो सुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि हिवाळ्यातील पौष्टिक पदार्थसुद्धा मी अपलोड केलेले आहे लाडवांचे, ते सुद्धा नक्की पहा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असणार. जराही आवडली असेल मंडळी तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांना सुद्धा याचा उपयोग होईल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या आणि नवनवीन युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.